कोल्हापूर मनपा स्तर शालेय नेटबॉल स्पर्धेत फोर्ट इंटरनॅशनल अकॅडमी आणि महाराष्ट्र हायस्कूलचा विजयाचा झेंडा. कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच कोल्हापूर नेटबॉल असोसिएशनच्या तांत्रिक सहकार्यातून कोल्हापूर मनपा स्तर शालेय नेटबॉल स्पर्धा उत्साहात पार पडली. स्पर्धेचे प्रास्ताविक आणि संयोजन को मनपाचे क्रीडा अधिकारी सचिन पांडव यांनी केले, तर उद्घाटन उद्योगपती दत्तात्रय पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून विनय जाधव व विश्वास चोपडे उपस्थित होते. पंच म्हणून आशुतोष खराडे, अमित दलाल, दत्तात्रय कांबळे, रोहित कळंत्रे आणि वरद फिरिंगे यांनी जबाबदारी निभावली. 14 वर्षाखालील मुलांच्या गटात फोर्ट इंटरनॅशनल स्कूलने शांतिनिकेतन स्कूलवर 2-1ने मात करून विजेतेपद पटकावले. विजयी संघातील खेळाडू प्रणव पटेल, गौरव पंजवानी, दक्ष बॅनर्जी, ऋषभ जयसिंगानी, मीत मखीजा, सोहम जयस्वानी, शिवम वंजानी, कर्ण सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक आशुतोष खराडे व तेजस्विनी कदम. 14 वर्षाखालील मुलींच्या गटात फोर्ट इंटरनॅशनल अकॅडमीने DY Patil Shantiniketan स्कूलला 4-0 अशा फरकाने पराभूत करत विजेतेपद मिळवले. विजयी खेळाडू प्रिशा पटेल, प्रिशा गणवानी, प्रिशा जासुजा, रचिता गणबोले, सुहानी तनवानी, मन्नत रोहिडा, इशिता जयसिंगानी, इशिका सिंधी, आराध्या लाड, असीमा बिजवानी, आरजू मचुडिया, अफिया तंबोली, क्रीडा शिक्षक आशुतोष खराडे, तेजस्विनी कदम व ऐश्वर्या शिंदे. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात अंतिम सामन्यात शांतिनिकेतन स्कूलने फोर्ट इंटरनॅशनल स्कूलवर 7-3ने विजय मिळवला. विजयी संघ हितांश पटेल, अर्षित खरात, कृष्णराज घोकले, जियान खान, मल्हार आंबेकर, मीत पटेल, रणवीर गायकवाड, रणवीर निंबाळकर, रिओ बनसोडे, ऋषभ राजे खर्डेकर, श्रेयस चव्हाण, अरहान जैन, क्रीडा शिक्षक अमित दलाल. 17 वर्षाखालील मुलींच्या गटात महाराष्ट्र हायस्कूलने DY Patil शांतिनिकेतनवर 5-0 अशी प्रभावी मात करून विजेतेपद मिळवले. विजयी खेळाडू अमृता बनछोडे, संस्कृती जाधव, वैदेही राजपूत, शर्वरी चौगले, मीनाक्षी चिले, अनघा डांगे, समीक्षा शिंदे, संजीवनी शिंदे, अनन्या करंबे पवार, रसिका रेडकर, क्रीडा शिक्षक विश्वास चोपडे व आशुतोष खराडे. 19 वर्षाखालील मुलांच्या गटात महाराष्ट्र हायस्कूलने शांतिनिकेतन स्कूलवर 6-1 अशी विजयी बाजू साधली. विजयी संघ आर्यवर्धन भोसले, आर्यन दाभाडे, स्वराज खटावकर, त्रिमूर्ती खाडे, अनन्य साळोखे, यश खटावकर, राजवीर मिसाळ, आदित्य पेटकर, मंत्रघोष सिंग, शुभम शिंदे, क्रीडा शिक्षक विश्वास चोपडे व आशुतोष खराडे. 19 वर्षाखालील मुलींच्या गटात अंतिम सामन्यात कमला कॉलेजने new model English medium school junior कॉलेजवर 6-2ने विजय मिळवला.
विजयी खेळाडू दक्षता कामेरे, दीपाली कुमारी प्रसाद, चैतन्या पेडणेकर, दीपाली कांबळे, भक्ती सुगतेकर, स्मिता वासुदेव, संचिता सावंत, वैभवी येडुरकर, प्रणाली ढाले, नम्रता उंटवाले, वैष्णवी जाधव, रिद्धी शिंदे, क्रीडा शिक्षिका ज्योती लेंगरे. या स्पर्धामुळे कोल्हापूरमधील शालेय पातळीवरील क्रीडा संवर्धनाला नवचैतन्य लाभले आहे. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि प्रशिक्षकांचा समर्पित प्रयत्न यामुळे नेटबॉल खेळाला नवी उंची मिळत असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. Artha Rajya News मराठीकरिता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.